तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आज आपण शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मुख्यमंत्र्यांसाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाची योजना इथे सुरू केलेली आहे, ज्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना. ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने खास शेतकरी बांधवांसाठी सिंचनासाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. ज्या योजनेअंतर्गत मित्रांनो तुम्हाला जवळपास सिंचनासाठी 75,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे भेटणार आहे. तर तेच कशा प्रकारे भेटणार आहे, या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतील, अर्ज कोठे करावे लागेल, अशा प्रकारचे A to Z detail माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नक्की मित्रांनो, तुम्हाला पण मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना या योजनेसाठी ऑफलाईन ऑनलाईन अर्ज करायचा असेल, या योजनेबद्दलची डिटेल माहिती हवी असेल तर नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर या योजनेची संपूर्ण माहिती इथे पाहू शकता.
तर मित्रांनो, जाणून
अशा प्रकारे ही योजना असणार आहे. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना, मागेल त्याला शेततळे, वैयक्तिक शेततळे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही योजना आहे. तर या योजनेमध्ये काय आहे, या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला शेताच्या आकारानुसार, शेततळ्याच्या आकारानुसार किमान 14,433 आणि जास्तीत जास्त 75,000 रुपयापर्यंत लाभ इथे भेटणार आहे. तर तो कशा प्रकारे त्याचीच डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना मागेल त्याला शेततळे, वैयक्तिक शेततळे ही योजना महाराष्ट्र राज्याच्या कृषी सिंचन, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाने 2022-23 मध्ये सुरू केली आहे. 19 जून 2022 रोजीच्या GR नुसार ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर यामध्ये काय आहे, या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला शेततळ्याच्या आकारानुसार किमान म्हणजे कमीत कमी 14,000 ते जास्तीत जास्त 75,000 रुपयापर्यंत अनुदान इथे भेटणार आहे. राज्यातील एकूण क्षेत्रफळापैकी 82% शेती हे क्षेत्र पावसावर अवलंबून आहे आणि पावसावर अवलंबून आहे. यामुळेच पावसाचे असमान वितरण आणि वेळोवेळी होणाऱ्या पावसाच्या व्यत्ययामुळे पाण्याचा ताण इथे पिकांच्या उत्पादनात मोठी घट होते. म्हणजेच पाणी अभावी खूप मोठे नुकसान इथे तुम्ही पाहू शकता होते. ज्या क्षेत्रामध्ये पाऊस आहे किंवा सर्व व्यवस्थित आहे, पावसाचं पाण्याची काही अडचण नाही अशा ठिकाणी तर शेतकऱ्यांना काही अडचण येत नाही. परंतु काही असे भाग आहेत आपले 82%पेक्षा असे काही भाग आहेत ज्यामध्ये पावसाचा किंवा पाण्याचा काही इथे स्रोत नाही. तर त्यासाठी या शेतकऱ्यांना या योजनेचा नक्कीच फायदा इथे होईल. यामध्ये अशा परिस्थितीत शेततळे संरक्षणात्मक सिंचन प्रदान करण्यात महत्त्वाची भूमिका इथे बजावतात आणि पिकांचे नुकसान लक्षणीयरित्या कमी करतात. ही बाब लक्षात घेऊन मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना वैयक्तिक शेततळे महाराष्ट्र राज्याने दिनांक 19 जून 2022च्या GRद्वारे मंजूर केला आहे. तर यासाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. तर योजनेतील सर्व जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत आहे, म्हणजे ही योजना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबविली जाते. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला शेताच्या आकारानुसार कमीत कमी 14 ते जास्तीत जास्त 15,000 रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. कोकण विभागात शेतकऱ्यांकडे किमान 0.20 हेक्टर जमीन असावी, तर उर्वरित महाराष्ट्रासाठी ही मर्यादा 0.40 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. महाडीबीटी पोर्टल अंतर्गत शेतकऱ्यांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत आणि महाडीबीटी पोर्टलद्वारे ऑनलाईन लाभार्थी निवडून ही योजना राबविण्यात येते. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा अर्ज करायचा असेल, जी काही प्रोसेस असणार आहे ती महाडीबीटी, जे काही महाडीबीटी फार्मरचं ऑनलाईन वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरूनच तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे. आणि म्हणजे या योजनेची जी काही प्रोसेस असणार आहे ती पूर्ण ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईनच तुमची निवड केली जाईल आणि ऑनलाईनच तुम्हाला इथे अनुदान दिलं जाणार आहे. शेताचे कामं पूर्ण झाल्यानंतर योजनेअंतर्गत देय असलेले अनुदान PFMS प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार क्रमांकाशी जे काही बँक अकाउंट लिंक असेल त्या अकाउंटद्वारे DBTद्वारे सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर केले जाते. आता या योजनेचे काही फायदे पण आहेत, जसे की शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांच्या आकारानुसार एका शेताला देय असलेले अनुदान 14 ते कमीत कमी 14 आणि जास्तीत जास्त 75,000 रुपये ते असणार आहे. आता यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, म्हणजे कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात? तर शेतकऱ्याकडे कोकण जे काही प्रदेशातील शेतकरी आहेत त्यांच्याकडे 0.20 हेक्टर जमीन असावी आणि उर्वरित महाराष्ट्रातील जे काही शेतकरी असतील त्यांच्याकडे कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन असावी. अर्जदार शेतकऱ्यांची जमीन शेततळे खोदण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या योग्य असावी, जेणेकरून पावसाचे पाणी वाहून जाणारे पाणी नैसर्गिक प्रवाहाद्वारे शेततळ्यात साठवता येईल आणि पूर्णभरण शक्य होईल. इनलेट आणि आउटलेट नसलेल्या शेतकऱ्यांच्या शेततळ्यांच्या बाबतीत पावसाळ्यात अतिरिक्त वाहून जाणारे पाणी उचलून शेततळ्यात साठवता येईल असा नैसर्गिक स्रोत इथे असला पाहिजे. शेततळ्यासाठी अर्ज करण्यापूर्वी अर्जदार शेतकऱ्यांनी शेततळे सामूहिक टाकी किंवा भात बांधणीतील बोडी किंवा कोणत्याही सरकारी योजनेचा इथे अनुदानाचा फायदा घेतलेला नसावा, म्हणजे लाभ घेतलेला नसावा. म्हणजे कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत नक्की लाभ घेऊ शकता. तर यासाठी काही अर्ज करण्याची प्रोसेस दिली, जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं, mahadbt.maharashtra.gov.in फार्मरची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथे गेल्यानंतर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करावा लागतो. तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे पण लागतात, जिकडे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर ही कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून एक शेततळे तुमच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून घेऊ शकता. तर यासाठी तुमचं आधार कार्ड, निवासी पुरावा म्हणून ओळखपत्र, रेशन कार्ड, जमिनीचा मालकीचा पुरावा म्हणजे 7/12 किंवा 8चा उतारा, अतिरिक्त जमिनीची नोंदी, 8चा उतारा, बँक खातं तुम्हाला इथे लागणार आहे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. अशा प्रकारे जवळपास 6-7 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण योजना मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना नक्कीच तुमच्या माहितीसाठी, तुमच्या फायद्यासाठी ही महत्त्वपूर्ण योजना शेतकरी बांधवांसाठी नक्कीच आनंदाची इथे ठरू शकते, कारण की या योजनेअंतर्गत शेततळे बांधण्यासाठी तुम्हाला 75,000 रुपयापर्यंत महाराष्ट्र सरकार अनुदान इथे देत आहे. अर्ज करण्याची पण प्रोसेस खूप सोपी आहे. जसं की मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो कशा प्रकारे अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. सिम्पली तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली महा DBT farmer हे टाईप करायचं आहे. एक नंबरला दिसून जाईल महा DBT farmer ही वेबसाईट ओपन करायची. वेबसाईट ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. जे काही आपली रजिस्ट्रेशन प्रोसेस वगैरे असेल ते तुम्हाला इथे कंप्लीट करायचं आहे. आता जसं की आपल्याला इथे ऑनलाईन अर्ज करायचा आहे तर यासाठी इथे बघू शकता लॉग इन करण्यासाठी वेगवेगळे पर्याय इथे दिलेले आहेत. तर सर्वात अगोदर इथे तुम्हाला सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन केलं किंवा लॉग इन करून तुम्ही इथे तुमचा अर्ज इथे करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. यामध्ये तुम्हाला कुठे काही डाऊट वगैरे येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.